महाराष्ट्रातील दूध उत्पादक शेतकऱ्याच्या हिताच्या दृष्टीनं राज्य सरकारनं गाईच्या दुधाला प्रतिलिटर पाच रुपये अनुदान देण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय स्वागता असा निर्णय आहे रहित क्रांती संघटनेनं गेले दोन महिने दुधाच्या प्रश्नावरती राज्यामध्ये आंदोलन उभा केलेलं होतं

दूधसंग म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं निश्चितच महानंदाचं दूध दोन हजार पाच साली जर बघितलं आपण तर सोळा लाख लिटर दररोजचं संकलन होयाचं आणि बारा लाख लिटर दूध पाऊच पॅकिंगमध्ये विकलं जायचं आणि एक मोठा महानंदा ब्रँड या राज्यामध्ये उदयाला आलेला होता परंतु महानंदामध्ये जे अनेक संचालकं आले संचालक मंडळ आले त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार केला आणि आज महानंदाचं दूध पंचवीस तीस हजार लिटरवरती आलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये राज्य सरकारनं एन डी पीला महानंदा चालवायला देण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय स्वागतार्ह निर्णय आहे चांगला निर्णय आहे राज्यातल्या दूध उत्पादका शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे आणि मी याच्या पुढे जाऊन म्हणेन की राज्य सरकारनं महानंदाचं जे आत्ताचं संचालक मंडळ आहे ते त्वरित बरखास्त करावं त्यावर प्रशासक नेमावा कारण हा महानंदा ब्रँड जर सक्षम झाला राज्यामध्ये हा संघ जर चालू राहिला तर निश्चितपणानं राज्यातल्या दूध उत्पादकाच्या दृष्टीनं हे का महत्त्वाचं आहे हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे कारण अतिरिक्त दूध ज्यावेळी होतं त्यावेळी पावडर तयार करायला लागती बटर तयार करायला लागतं ती यंत्रणा आज राज्य सरकारकडं नाही आहे महानंदा जर सुरू झाला तर अतिरिक्त दुधाचा प्रश्नसुद्धा सुटेल आणि म्हणून मला वाटतं तो गुजरातला गेला का अजून लंडनला गेला यात काही फार महत्त्वाचं नाही तो, तो चालू राहणं अत्यंत महत्त्वाचं आहे ज्यांना यातलं काही कळत नाही ते मात्र बोलत राहतात आणि पारावरच्या गप्पा माराव्या तसा गप्पा मारून चांगल्याही गोष्टीला विरोध करतात पण शेतकरी नेता म्हणून मी सांगेन की महाराष्ट्रातल्या दूध उत्पादकाच्या दृष्टीनं महानंदा एनडीपीला देणं अत्यंत महत्वाचं आहे रहित क्रांती संघटनेला मुख्यमंत्री कार्यालयाकडून आणि भारतीय जनता पक्षाचे समन्वयक प्रसाद लाडजी यांच्याकडून आम्हाने कालच निमंत्रण आलेलं आहे निश्चितपणानं उद्याच्या बैठकीला घटक पक्ष म्हणून आम्ही जाणार आहोत लोकसभेला विधानसभेसाठी किती जागा नाही उद्याच्या बैठकीमध्ये रणनीती मला वाटते कशावरती लोकसभेवरती आहे का त्याच्यामध्ये विधानसभेची चर्चा होणार आहेत याच्या हे बघून त्या ठिकाणी आम्ही आमची भूमिका स्पष्ट करू पण यावेळी रयत क्रांती संघटनेला लोकसभाची एक जागा दिली पाहिजे ही आमची पहिल्यापासून मागणी आहे त्या मागणीवर आम्ही ठामाव कोणत्या मतदारसंघाची जाऊन मोगा कशाला दडवायचा मी हातकरंगले लोकसभा मतदारसंघाची गेल्यावेळीही तयारी केलेली होती चांगली तयारी केलेली होती शेताची नांगरट मी चांगली केलेली होती पीक मी जोमात आलं होतं परंतु कापणीच्या वेळी नवा घडी आला आणि कापून गेला कंस घेऊन तर यावेळी आम्ही तयारी केलेलं रान पेरायला आम्हानेच मिळालं पाहिजे ही भूमिका आमची असणार आहे शिवसेनेचे खासदार विद्यमान खासदारांना गेल्यावेळी मी पाठिंबा दिला तर यावेळी तिने आमचा पैरा फेडावा ग्रामीण भागामध्ये एकमेकाचा पैरा केला तर तो फेडायचा असतो फेडा या त्यामुळे आय खासदाराने आता पैरा फेडायला यावं हे मी त्यांना जाहीरपणानं अनेक वेळा सांगितलेलं